देशातील सर्वात जुना राजकीय पक्ष काँग्रेस अठ्ठावीस डिसेंबर रोजी एकशे अडतीस वर्षांचा होणार आहे. या दिवसानिमित्त काँग्रेस पक्षातर्फे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा बालेकिल्ला असलेल्या नागपुरात काँग्रेसतर्फे आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी मेगा रॅली काढण्यात येणार आहे. है तैयार हम या संकल्पनेवर नागपुरात रॅली काढण्यात येणार. या रॅलीत पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी वडेरा आणि पक्षाचे पदाधिकारी, मुख्यमंत्री आणि इतर प्रमुख नेते उपस्थित राहतील. एका वृत्तानुसार पक्षाचे सरचिटणीस संघटन के सी वेणुगोपाल यांनी शुक्रवारी maharashtra काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ काँग्रेस पक्षनेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यासोबत आगामी मेळाव्यासाठी प्रयत्न समन्वयित करण्याच्या उद्देशाने धोरणात्मक रॅलीच्या तयारीचा आढावा घेतलाय. मेगा रॅलीचे स्टेज तयार असून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचे बिगुल राज्यात वाजणार असल्याचे या नेत्यांनी सांगितले. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. रॅलीच्या ठिकाणाला भारत जोडो मैदान असे नाव देण्यात आले आहे. या रॅलीत पाच लाखाहून अधिक लोक जमण्याचे लक्ष्य काँग्रेस नेत्यांनी ठेवले आहे. नाना पटोले म्हणाले, डिसेंबर एकोणीसशे वीस मध्ये महात्मा गांधींनी नागपुरातून जुलमी ब्रिटिश राजवटीविरुद्ध असहकाराचा नारा दिला होता. हे ते शहर आहे जिथे एकोणीसशे एकोणसाठ मध्ये इंदिरा गांधी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा झाल्या आणि अवघ्या सहा वर्षानंतर देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून त्यांची निवड झाली. अशा समृद्ध ऐतिहासिक परंपरेने नागपुरात एकशे अडतीसवी स्थापना वर्ष साजरी होत आहे. ही सर्व पक्षीयांसाठी अभिमानाची बाब आहे. काँग्रेसच्या रॅलीनंतर महाराष्ट्रातील भारत आघाडीचे सहयोगी आणि महाविकास आघाडी लोकसभा निवडणुकीसाठी त्यांच्या जागा वाटपाच्या योजनेला अंतिम रूप देऊ शकतात. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र आले आहेत. आणि अशाच काही इंटरेस्टिंग माहितीसाठी U C N न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.